तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी स्वरूप भोसले, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
आणि मी परी बांगडे, स्वागत आहे याच्या चॅनलवरती.
हा, तर तुम्हाला माहिती नाही, लय मोठी हस्ती आहे भावांनो ही. हा.
बोल ना, बोल ना.
ही येणारी भावी सुपरस्टार अभिनेत्री आहे, गाजणारी.
Thank you. आणि खूप फायटिंग करते, किंडर जॉय.
आणि मी हिला लाड आणि कॅडबरी म्हणतो भावांनो, कारण की हिचं नाव आहे परी आणि हिला खूप आवडतात कॅडबरी, म्हणून मी ते जोडून कॅडबरी हिचं नाव ठेवलं, म्हणून अख्ख्या सेटवर हिला कॅडबरी म्हणून ओळखतात माझ्या.
पूर्ण गावाला सांगत आहे हा.
असे तर आमच्या शूटमध्ये ही रोल करत आहे आद्रिकाचा, बरोबर? आद्रिका. हां, तर जरा डिटेल सांग.
डिटेल सांगू? हे एक श्रीमंत घराची पोरगी आणि जी खूप हुशार आहे.
अच्छा.
मी आहे.
माझं सांग.
तू सांग ना आपल्या कॅरेक्टरबद्दल.
मी बंटी शेटचा रोल करतोय, एक कार्यकर्ता आहे मी म्हणजे. हं? तर मी खूपच असा भांडखोर माझं कॅरेक्टर आहे, फायटिंग.
ड्रेसिंग पण तसंच आहे.
हां, आता पण इथं प्रॅक्टिस चालली आहे. तर माझं फायटिंगचा सीन आहे आणि मी असा खूप असा एकदम काय म्हणतात, एकदम सिरियस डेंजर असा असा हे, पण मी ओरिजिनलमध्ये तसा नाही.
बिलकुल नाही आहे.
हाय म्हणायचं, तू हाय म्हणायचं. <laughs> हा, कर स्टार्ट तू. तू बोल आता काय, आता ही थोडं काहीतरी बोल.
हां, मी थोडं काहीतरी बोलते. आमचं शूटिंग चालू आहे आता. जर आमचे दोन सीन झाले आणि आता खूप मजा येत आहे, पण मला बोर पण होत आहे, मला खूप जास्त झोप येते.
मज्जा पण इथे बोर पण होत आहे.
हो.
माझ्यासारखंच होतंय म्हणजे. आणि जेवणाबद्दल काय सांगशील इथं?
नाही भेटलं, याच्यामुळेच नाही भेटलं.
चार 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 चपात्या खाऊन म्हणती नाही भेटलं. हा हा.
याच्यामुळे याने घेऊन टाकले माझे दोन चपात्या. आता काय करू मी?
एनी घेऊन टाकले.
चोर आहे हा, चोर.
हा, चल. आणि इथे दिसतंय मागं ते आमदार बाई आहेत आणि एक नवीन नवीन हस्ती आहे, ह्याची ओळख तुम्हाला हीच सांगेल आता.
बोल ना आपली भाषा.
हा, ढिंचक. बोल ना काही.
बोल ना आपली डायलॉग.
क्या बोल रहे बच्ची लोग? ये हमारे बच्ची लोग है. बच्ची लोग म्हणजे आमचे मित्र बोलतात त्याला. और ये हम वो सुशांत का चश्मा पहन के घूम रहे, ये मास्क फ्री का है.
डोळे जाएगा हाँ.
ये भी चोर है.
एक नंबर का चश्मा है.
और हमारा नाम शूट में क्या रखा है? डीजे, डीजे.
ढिंचक डीजे.
और ये हमारा वॉचमैन है. <laughs> वॉचमैन नहीं, गार्ड, गार्ड.
अरे कार्यकर्ता.
हाँ, कार्य करता है हमारे शूट में. और ये परी तो कुछ काम की नहीं है.
दोस्त.
कॅडबरी, कॅडबरी.
हाँ, कॅडबरी परी. कुछ
इन दोनों की बातें सुनना मत करो.
ये कॅडबरी.
शुद्ध मराठी सांगतो, हिचं काहीच काम नाही इथं, तरी आलेली.
आणि अजून एक मोठी हस्ती तिथे.
हा, ती मोठी हस्ती बघा.
दिसते.
तुम्ही बघू शकता मागं.
थांबा थांबा थांबा, तिथं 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 दिसते मागे.
पिंकी.
ओके.
पिंकी.
तिथं पिंकी नॉट ते सेटमध्ये आमदार.
अरे, तर मी तुला एक चॅलेंज देतो, जो मी जो तू करशील ते मी करून दाखवतो.
आमदारचा set.
ठीक आहे, ठीक आहे, चला बाय मित्रांनो, आम्हाला बोलावलंय. बाय कर परी. बाय, भेटू पुढच्या वेळेस.
Bye.
Bye bye bye.